हॅलो म्हणजे आपल्या सर्वांचं परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आज आपण दुसरा ड्रेस बघणार आहोत. तर दुसरा कलर आहे आज नवरात्रीचा रेड आणि आज आपण डबल कलर कॉम्बिनेशन बघणार आहोत, रेड आणि थोडंसं येल्लो. तर दिसायला पण छान दिसेल आपला ड्रेस. आणि नवरात्राचे नऊ रंग. तर आपण कंटिन्यू राहा, तुम्ही सगळे ड्रेस बघा. रोज आपण एक एक ड्रेस बघणार आहोत. तर इथे मी आपल्या देवीचा उंची घेऊन तसा आपल्याला ड्रेस शिवायचा आहे. आहे साधा सिंपल, तुम्ही कुठल्याही कापड घेऊ शकता, सिल्क घेऊ शकता, कॉटन घेऊ शकता किंवा नेट घेऊ शकता. आणि आता इथे लेस पण लावून घेते मी. जर आपण दरवर्षी आपल्या देवीसाठी नवरात्रामध्ये जर नवीन नवीन कलरफुल ड्रेस शिवले तर आपल्याला पण छान वाटते नवरात्रामध्ये ड्रेस घालायला. तर व्हिडिओ कसे वाटलं वाटते तुम्हाला ते पण नक्की सांगा आणि आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. नवरात्रीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि दुसरा दिवस आहे लाल. तर ड्रेस कसा वाटला तुम्हाला पूर्ण बघा, स्किप न करता, आणि मला सपोर्ट करा प्लीज. मला पण तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. तर अशा प्रकारे आपल्याला लेस लावून घ्यायची आहे. डबल कलरचा ड्रेस घेतलेला आहे आपण, कापड घेतलेला आहे आणि फ्रिल टाकून घेतलेली आहे. आणि आता आपल्याला लटकनची दोरी अटॅच करायची आहे अशा प्रकारे. तर इथे दोन्ही साईडने आपल्याला लेस लावून घ्यायची आहे. तर दिसायला पण खूप सुंदर दिसते आपला जो ड्रेस आहे देवीचा. तर दाखवल्याप्रमाणे बघू शकता तुम्ही. आणि आता इथे तर इथे मी लटकनची दोरी अटॅच केलेली आहे. आणि आता आपल्याला बॉडीसाठी जेव्हा आपण गळ्यातून ड्रेस टाकू देवीच्या, तर अशा प्रकारे आपल्याला लेसच मी लेसच घेतलेली आहे. तर तुम्ही रेड कापड घेऊ शकता. तर कसा वाटला तुम्हाला देवीचा ड्रेस तर नक्की सांगा. आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.